अजय शिवकर यांना द्रोणागिरी भूषण पुरस्कार. अभिमानास्पद, गौरवास्पद, कौतुकास्पद. केळवणे गावातील अजय शिवकर यांना उरण तालुक्यातून देण्यात येणारा संपूर्ण रायगडमधून महत्वाचा मान व सन्मानाचा द्रोणागिरी भूषण पुरस्कार. अत्यंत उत्कृष्ट पत्रकार, कवी, लेखक, समाजसेवक, समाजसुधारक म्हणून हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलाय.
गेली 12 वर्ष म्हणजे एक तप सर्वसामान्य लोकांना न्याय मिळविण्यासाठी निस्वार्थ पत्रकारिता केली. कोमसाप म्हणजे कोकण मराठी साहित्य परिषद शाखा उरणचे सचिव बनून समाज जागृतीसाठी अनेक कविता व त्यांचं लेखन केलं. साहित्यिक अजय गणेश शिवकर, कवी, लेखक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता. खडकावरील कोथिंबिरी, जन्माशी येऊन पहावी पंढरी, नागपंचमी, वटपौर्णिमा, भोळा शंकर असे कित्येक लेख आकाशवाणी फेम रत्ना हिले यांच्या आवाजात प्रसिद्ध झालेत. भेट, आमचं तर आधीच ठरलंय, हॅपी दिवाळी, खरा सोबती, भाऊबीज असे कित्येक सामाजिक लेख महाराष्ट्राच्या साहित्यिक चॅनलवर उत्कृष्ट व प्रसिद्ध सेलिब्रिटींच्या आवाजात जगभर प्रसिद्ध होऊन 15 लाखाहून अधिक लोकांपर्यंत पोहोचविले. सध्या ते महाराष्ट्राच्या कोकण मराठी साहित्य परिषद साहित्यिक म्हणून सचिव या पदावर कार्यान्वित आहेत. उत्कृष्ट कवी म्हणून राज्यस्तरीय कवी सन्मान पत्र, उरण कलारत्न पुरस्कार, ज्येष्ठ नागरिकांसमवेत समाजकार्य आणि त्याचबरोबर राज्य साहित्यिक कोमसाप जीवन गौरव पुरस्कार, कलाक्षेत्रात उत्तम कामगिरी म्हणून राज्यस्तरीय कुलाबा जीवन गौरव पुरस्कार, उत्कृष्ट समाज प्रबोधन कार्य म्हणून विश्व हिंदू परिषदेकडून सन्मान, कर्जत कोमसापकडून शहीद भगतसिंग पुरस्कार, वशेणी इतिहास मंडळाकडून जीवन सेवा पुरस्कार, खोपटा शिवगौरा मंडल विशेष लेखन पुरस्कार आणि उरण मुलेखंड ज्येष्ठ नागरिक मंडळ यांच्याकडून विशेष सन्मान. पनवेल तालुक्यापासून संपूर्ण उरण तालुक्यातील गावोगावामध्ये पूर्ण ऐतिहासिक माहितींवरील कित्येक लेख लिहिल्या. त्यांचं उत्कृष्ट लेख महाराष्ट्राच्या लाखो लोकांपर्यंत पोहोचविले. त्याबद्दल अनेक सेवाभावी संस्थानं यांना विशेष सन्मान.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.